Good morning. आज आलोय माझ्या पिल्लूसोबत आम्ही आमच्या बागेत. हे बघा, हे खाऊचं पान लावले आम्ही आणि सीताफळाचं मोठं झाड झालंय. त्याला छोटे छोटे फळ लागायला चालू झालेत. आणि हे आमचं गावठी गुलाबाचं झाड. हां, ही तुळस आणि हा आहे मोगरा. मोगऱ्याला कळ्या लागलेल्या आहेत. एक फूल देखील आलेलं आहे. पहा बरं, किती छान आहे. वा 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 वा, मस्त सुरेखच. आणि ही आळूची पानं लावलेली आहेत. आळूची पानं काढली आम्ही आणि खाऊची पानं बघा किती छान आलेत. वेल छान फुलला आहे. साईडला इकडं कढीपत्त्याचं झाड देखील आलेलं आहे. आणि अजून पाहूया पुढं, भेटूया पुढं. आणि आमची बारकी प्रिशा पण बघा बागेत आलेली आहे. काय करते तू? काय करती? बागेत आलेली आहे. आम्ही असं छोटंसं बाग केलेलं आहे. आता पावसाळ्यात आम्ही इथं रोपं देखील लावणार आहे, वांग्याची, भेंडीची वगैरे वगैरे. चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.